मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शिवथर येथील गुजाबा वस्तीवरील पूजा जाधव या विवाहितेच्या खुनाचा छडा अवघ्या 8 तासांमध्ये लावण्यात सातारा तालुका पोलिसांना यश आलंय. तिचा खून अनैतिक संबंधातून झाला असून प्रियकराला पुण्यातून पोलिसांनी अटक केली आहे. अक्षय साबळे असे अटक केलेल्या प्रियकराचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की पूजा जाधव हिचा सुमारे 10 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. पती प्रथमेश हा साताऱ्यातील एका दुकानात काम करतो. सोमवारी 7 रोजी सकाळी पती नेहमीप्रमाणे कामावर गेला तर सासू सासरे शेतात आणि 5वी इयत्तेत शिकणारा त्यांचा मुलगा शाळेत गेला होता. पूजा घरात एकटीच होती. दुपारी 4च्या सुमारास तिचे सासरे घरी आले. त्यावेळी हा खुनाचा प्रकार निदर्शनास आला. पूजाचा धारदार शस्त्राने गळा चिरल्याचे समोर आले होते. सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी या घटनेनंतर तातडीने पोलिसांची विविध पथके तयार केली. यातील एका पथकाला पूजा हिचे अक्षय साबळे याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला, मात्र तो पुण्यात असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांचे एक पथक तातडीने पुणे येथे गेले. स्वारगेट येथून अक्षय साबळे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन साताऱ्यात आणले. त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याने पूजा जाधव हिच्या खुनाची कबुली दिली. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.